थोडं खाली वा.
हे यांचा लाईव्ह
बाजूला
बाजूला.
अरे ये बाहेर निकालो. व्हॉट्सअप नाही, माझा त्या नंबरवर आहे.
थांबा, थांबा, सांगून ऑफिस थांबा.
फोन नको त्या नंबरवर मला.
दादा, एक मिनिट.
क्या हो गया?
एक मिनिट.
जब से लेना था ना वो माइक है ना.
sharad pawar यांची
देना रे.
सुरू झाल्यावर करते ना.
बसलो बसलो, मांडीवर बसलो.
sharad pawar साहेबांचा माईक चालू करा, जिथे साहेब बसलेले आहेत, कृपया.
प्रकाश भाऊ, त्यांना द्या ना माईक.
हॅलो.
ते अनुराग.
हॅलो.
केस चालेल नंतर समजून त्यामुळे आज त्याचं वाचक करणं योग्य.
शेतकऱ्यांचे प्रश्न अद्यापही सुटलेले नाही आहेत. सरकार असंवेदनशील आहे की चालू किया ना?
बूम चालू करो. बूम बूम बंद करो.
एक एक
अरे बंद करो अपना. लेबल लगाए तो बूम भी चालू.
ठीक आहे.
बंद करो.
असं आहे की देशाची अर्थव्यवस्था ही जर खऱ्या अर्थानं सुधारायची असेल तर बहुसंख्य लोक जो आहे त्याची क्रयशक्ती, खरेदी शक्ती, बाजारात जाऊन माल घेण्याची ती वाढली पाहिजे.
त्याच लाईव्ह लिंकवरच प्रेस आहे ना? हो.
आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल त्याला जास्त किंमत देणं याला पर्याय नाही. म्हणजे केंद्र सरकार काही म्हणत असेल, थोडेबहुत किमती वाढवल्या नाही असं नाही, पण ह्या जो आग्रह होता की उत्पादन खर्चाचा विचार करून त्याची किंमत ठरली पाहिजे, हे सूत्र अद्याप उचित आलेलं नाही.
सध्याच्या राजकारणात जे आहेत, सध्या समजा विचारसरणीपेक्षा सत्तेचं आकर्षण अधिक वाढलेलं आहे असं दिसतंय.
असं आहे की राजकारणात जो पडणार त्याच्या काही अपेक्षा असतात, त्याचे कार्यक्रम असतात, हे जे राजकीय पक्ष आम्ही लोक चालवतो, आमच्या पक्षाच्या लोकांना जनतेचा पाठिंबा मिळावा, त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो.
थोडं खाली घ्या ना.
आणि त्यामुळे त्यासाठी मी कोणाला दोष देणार नाही.
सर, पार्थ पवार पर जिस तरीके के जमीन घोटाले में आरोप हो रहे हैं, वो सरकार उनके बचा रही है क्या?
अभी देखना है, सरकार ने कल एक कमेटी अपॉइंट की है, जिनके नेतृत्व पर ये कमेटी अपॉइंट की, वो अधिकारी नेक अधिकारी, ऐसा उनका डेपुटेशन है, उसको एक महीने का समय दिया. अभी देखेंगे एक महीने में क्या होता है.
जिस तरह से खड़से साहब के ऊपर इसी जमीन घोटाले को लेकर उन्हें इस्तीफा देना पड़ रहा था, तो क्या ajit pawar ने भी इस तरीके का करना चाहिए? sharad pawar इसको क्या कहते हैं?
बात ऐसी है,
हॅलो सर, आवाज येत आहे ना व्यवस्थित?
भारतीय जनता पार्टी और उनके साथी, उनकी हुकूमत है.
उमेश भाऊ, थोडं खाली.
देवेंद्र फडणवीस राज्य के प्रमुख, उन्होंने पब्लिकली कुछ स्टेटमेंट कल किया. हम देखते हैं कि इस पर वो क्या कदम उठाते.
साहेब, अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न होतोय का जाणीवपूर्वक भाजपकडून?
सर, जमीन घोटाळा प्रकरणी सर,
ते मला नाही सांगता येणार, पण हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्या संबंधीचं चौकशी करून वास्तव किती हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
सर, जमीन घोटाळ्यात सर,
सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं तुम्हाला.
सर, जमीन घोटाळ्यात पवार कुटुंबातील सदस्यावर आरोप करण्यात येत आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण कसं पाहता याकडे?
असं आहे, प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याच्यात फरक. कुटुंब फरक म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढलो. माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध उभा होता. अजित पवारांचा विषय माझ्या मुलीच्या विरुद्ध होता आणि इथं आम्ही कुटुंब नाही, आमची विचारधारा.
आपण कृषी मंत्री असताना 72,000 कोटीची कर्जमाफी केली होती. संपूर्ण देशासाठी ती कर्जमाफी होती. आता 32,000 कोटीचं अतिवृष्टीचं पॅकेज सांगितलं जात आहे. हा ताळमेळ बसतो का जो आकड्यांचा मांडला जात आहे?
आणखी एक काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिथं अतिवृष्टीने नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ मला भेटलं. जे सरकारने जाहीर केलं ते आम्ही पहिला हप्ता दिला. अतिवृष्टी दोन वेळेला झाली, एकदा एप्रिलमध्ये झाली आणि दुसरी ऑक्टोबरमध्ये झाली. आता काय करतात, एप्रिलमध्ये 50% लोकांना नुकसान मिळालं, सगळ्यांना नाही. आणि आता ज्यांची झाली त्यांना देताना एप्रिलमध्ये जे मिळाले त्याची रक्कम मायनस करून ती त्या ठिकाणी
अक्षय खाली आहे.
लय समोर समोर चाललं.
ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही, तो मराठवाड्यात आहे, तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे, सोलापूर सातारा याही भागात.
खाली घे, खाली घे, खाली घे मोबाईल.
आणि सरकारने घोषणा केल्या पण प्रत्यक्ष कृती ही पुरेशी नाही.
साहेब, आपण अकोल्यात आहात.
सर, जिस तरीके से
प्रकाश आंबेडकरांना आता तुम्ही आव्हान करता की तुम्ही त्यांनी महाविकास आघाडीसोबत यावं आणि भाजपच्या विरोधात त्या लढ्यात तुमच्या सोबत त्यांनी द्यावी म्हणून.
आणि काही चर्चा झाली नाही, त्यांची होतं हे मला माहिती नाही.
सर,
आणि जे काही मध्यंतरी काही लोक त्यांच्याशी बोलले अशी बातमी ती माझ्या वाचनात आली. त्या चर्चेमधून एकत्रित काही येण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं कायमापेशी दिसत.
सर, ajit pawar गटाशी परत एकत्र येण्याची शक्यता आहे का? ajit pawar गटाशी.
sharad pawar, शरद, तुम्ही आणि ajit pawar दोन्ही कुटुंब एकत्र येणार का
दोन्ही पवार एकत्र येणार आहेत का?
राजकीय दृष्ट्या
राजकीय दृष्ट्या?
सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर तुम्ही असे निकाल घेतले असं
सर, राज ठाकरेसाठी काँग्रेसचा नकार जरी असला तरी आपली काय भूमिका आहे?
आम्हाला असं वाटतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी टोकाची भूमिका तुझी घेऊ. काँग्रेसने सुद्धा विचार करावा, पण ते आत्ता सांगू शकत नाही. उद्या आमची बैठक आहे ना, उद्याच आमची बैठक.
बैठक आहे.
त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांसोबत निर्णय होईल.
सर, काँग्रेसला तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखता.
महाविकास आघाडीत तुमचा शब्द अंतिम असतो. तुम्ही कन्व्हिन्स कराल का राज ठाकरेसाठी काँग्रेसला?
असं की मी तुमचा आभारी आहे. तुम्ही मला एवढं महत्त्व दिलं. तसं असं आहे की आम्ही चर्चा करू, आमचे सगळे सहकारी त्यांची मतं घ्यायला लागतील. हे एकटेच नाही, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी इतरांच्या मताचा सन्मान करणं. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ.
सर, आगामी निवडणूक
सर, वोट चोरी के मामले में जिस तरीके से राहुल गांधी ने जिस तरीके से डिस्प्ले बताया है, उसको लेकर किस तरीके का आप उसको किस तरीके देखते हैं? और साथ ही जिस तरीके से महाराष्ट्र में भी अभी चुनाव, निकाय चुनाव है, इसको लेकर वोटर लिस्ट में बहुत सारी गड़बड़ी है, फिर भी बावजूद
हमारी बात ये है, विधानसभा का चुनाव यहाँ हो गया, इसके बाद हम लोगों को कि वोट की चोरी होती है कि ये इसका अंदाज है. पूना डिस्ट्रिक्ट में वाघुली नाम का गाँव, उस गांव में एक छोटे स्लम एरिया में एक महिला रहती, उसका मकान 10 बाय 10 और इस मकान में वो बूढ़ी अकेली रहती. एक तिथं 80 नाव आहेत. अकेली औरत जिस मकान में रहती है, वोटर लिस्ट में उनका नाम और उनके साथ 80 सदस्यों का नाम वोटर लिस्ट में आया. तो ऐसी बातें जगह जगह हुई. राहुल गांधी उन्होंने ठोस तरीके से इसकी इंफॉर्मेशन कलेक्ट की और देश में आम जनता में जागृति करने का काम उन्होंने लिया. एक तरह से वो अच्छा काम.
तर आगामी निवडणुकीत राज्याचं काय चित्र असणार आहे?
आज सांगणं अवघड आहे. तीन निवडणूक आहेत, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, वगैरे असं काय.
फटका बसेल का भाजपला? फटका बसेल का?
एक मिनिट हो, उघडून तर द्या सर, एक मिनिट थांबा.
काही ज्योतिषी नाही, पण मला हवा दिसते.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेत व्हीव्हीपॅट नसणार आहे असं म्हटलंय आता काँग्रेसच्या वतीने.
तुम्ही याच्यातले जाणकार आहे म्हणून तुम्हाला विचारलं.
एक याचिका जर टाकली आहे सर.
ज्योतिषी नाही आहे, पण याच्यातले जाणकार आहात आपण. आपण जाणकार आहात याच्यातले, आपण दूरदृष्टी आहे राजकारणातली आपल्याला.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आता व्हीव्हीपॅट नसणार आहे, यासाठी काँग्रेसच्या वतीने.
म्हणजे घेतलं का नाही ही शंका आली तर सवाल इलेक्शन कमिशन यांना मी दोघांचं खातं मानत नाही. ही इन्स्टिट्यूशन आहे. इन्स्टिट्यूशनची अब्रू ही राखली पाहिजे. ती प्रतिष्ठा ही राखायची असेल तर या ज्या गोष्टी येतात त्याच्या बाबतीत निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी आहेत त्याची नोंद ही घेतली पाहिजे.
सर, 24 तास.